नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी शीजा मदनन, थ्रिसूर येथे राहते. गेल्या 8 वर्षापासून मी भगवत धर्मात आहे. माझ्या परिवारात माझी नाती चांगली होण्याची व आयुष्यात भरभराट होण्याची मनपूर्वक प्रार्थना घेऊनच मी भगवत धर्मात आले. आमच्या आयुष्यात आम्हाला आर्थिक व आरोग्याच्या खूप समस्यांना तोंड द्यावे लागले होते. भगवानांच्या सेवेचा शक्तिशाली संकल्प घेऊन मी मूलमंत्र जप, पादुकाभिषेक व कलशपूजा करत होते व चमत्कार होण्याचे वरदान मिळावे यासाठी प्रार्थना करत होते. मी माझ्या प्रार्थना लिहून श्रीमूर्तीसमोर ठेवत होते व प्रार्थना करत होते. मी माझ्या इच्छा व स्वप्न लिहिले होते. श्री परमज्योतींच्या परमकृपेने आमच्या आयुष्यात झालेले बदल मी स्पष्टपणे बघितले. माझ्या श्री परमज्योतींनी मी, माझे पती व माझ्या मुलांमध्ये गहन प्रेम उत्पन्न केले. मूल्यांकन न करणारे नाते निर्माण झाले होते. त्यानंतर आमच्या आर्थिक परिस्थितीत देखील सुधारणा होऊ लागली. श्री परमज्योतींनी आम्हाला सतत कर्ज घेण्याच्या परिस्थितीतून स्वतःसाठी पुरेशा असणाऱ्या आर्थिक परिस्थितीत आणले. माझ्या मोठ्या मुलाला परदेशात नोकरी लागली व माझा धाकटा मुलगा शिक्षण करता करता अर्धावेळ नोकरी करत होता. आम्ही अद्भुतरित्या स्वतःची ऑटोरिक्षा खरेदी करू शकलो, ज्यामुळे आम्हाला नियमित कमाई होत होती. श्री परमज्योतींनीच आम्हाला आशीर्वाद देऊन आमच्या आयुष्यात ऐश्वर प्रकट केले. आमच्या आयुष्यात आम्हाला अजून उपहार मिळतील हा माझा विश्वास आहे. धन्यवाद श्री परमज्योती. श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी माझी हार्दिक कृतज्ञता व प्रेम. कोटी कोटी प्रणाम.